तहसीलदार सांगोला यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या आपल्या सावित्रीबाई फुले प्रशाला व ज्युनियर कॉलेज सोनंद आणि ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूल सोनंद यांच्या वार्षिक पारितोषिक वितरण व विविध गुण स्पर्धेत आता तुम्ही एक तृप्त भाषण ऐकलेलं आहे. मुळात बोलणं हा आमचा सनदी अधिकाऱ्याचा प्रांत नाही, ऐकून घेणं आणि काम करणं हे आमचं आमचा आपला प्रांत आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या सातारचे डॉक्टर यशवंत पाटणे यांचं नाव खूप मोठं होतं त्यावेळी आणि आजच्या त्यांच्या वक्तृत्वाला खात्री पटली की साहेब खूप उंच उंच गेलेले आहेत. जेवढे दिवस आम्ही काम केलं तेवढी पुस्तकं त्यांनी वाचलेली. त्या म्हणजे म्हणलं जातं की अशा एका साहित्यिकाचं भाषण ऐकलं तर पन्नास पुस्तकं शंभर पुस्तकं वाचली बरोबर आहे. तसं सरांनी आपल्याला इथे उद्धृत केलेलं आहे. मंचावर सगळ्यांची नाव घेत नाही, उशीर झालेला आहे, आपल्याला पारितोषिक वितरण करायचं आहे. मंचावर सर्व उपस्थित या शाळेचे सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्र हो, शाळेचं ऋण, शाळेची महती ही अतिशय मोठी आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सोनंदमध्ये चार शाळा आहेत, त्यापैकी कोळसे पाटलांची एक शाळा आहे. मला राजशास्त्र, माझा एम ए राजशास्त्र विषय आहे आणि राजशास्त्रात सेकंड इयरला पॉलिटिकल प्रोसेस, राजकीय प्रक्रिया नावाचा विषय होता आणि त्यात राजकीय समाजीकरण नावाचा एक चॅप्टर होता. त्या चॅप्टरमध्ये एक लहान बालकाचं प्रौढ पुरुषात किंवा सामाजिक प्राण्यात रूपांतर होताना कोणकोणते घटक त्याच्यावर परिणाम करतात, तर पहिला साहजिकच आहे की ज्या कुटुंबात येतो तो कुटुंब आपल्या सगळ्यात पहिल्यांदा परिणाम करतो. त्यामुळेच मूल हे आईकडून आणि वडिलांकडून कुठल्या कुठल्या अपेक्षा व्यक्त करायच्या हे शिकतं. मूल बरोबर खाऊला पैसे बाबांना मागतं आणि भूक लागल्यावर भाकरी किंवा जेवणाचं ताट आईला मागतं, इथनं बोलायची सुरुवात होते. तर शाळा हा असा घटक आहे की आपल्या जीवनात येणाऱ्या ज्या ज्या समस्या आहेत त्याचा चारही बाजूने विचार करून त्या सोडवण्यासाठी आपल्याला एक प्लॅटफॉर्म देणारं शाळा कॉलेज हे घटक आहे. आणि म्हणूनच राजकीय समाजकारण शिकताना शाळा हा अतिशय महत्वाचा घटक आहे आणि शाळा आपल्याला विद्रोह शिकवतं, ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीच्या गोष्टींना विरोध करायला शिकवतं. आणि त्यामुळं एका कुटुंबात चार चार विचारधारेची, चार चार विचारसरणीची लोक सुद्धा, आई काँग्रेसची, वडील राष्ट्रवादीचे, हा तर त्या विचारसरणीला म्हणजे थोडक्यात काय की चारही बाजूने विचार करण्याला शिकवणारी महत्वाची भूमिका ही शाळा करते. आणि शाळेचे महत्व हे आपल्या जीवनात आहेत. आणि अशा पार्श्वभूमीला मला संयोजकांनी बोललं त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. सरांनी सांगितलं की एकोणीसशे शहाण्णव साली मी फर्स्ट इयर बी एला होतो आणि त्यावेळेला आमची रयत शिक्षण संस्थेचं शिवाजी कॉलेज खूप मोठं कॉलेज, किती मोठं असावं तर फक्त आठ फॅकल्टीचं एकमेव कॉलेज की जिथं साडेपाच हजार मुलं अकरावी पासून एम फिल पर्यंत. तुम्ही जर आमच्या कॅम्पसमध्ये गेला तर सगळी मुलं दिसतात तुम्हाला, इतकी मुलं, साडेपाच हजार मुलं दिवसभर, सकाळी सकाळी ज्युनियर कॉलेज, दुपारी सिनियर कॉलेज, संध्याकाळी पोस्ट ग्रॅज्युएट. त्या कॉलेजमध्ये रयतची साधारण चाळीस पन्नास कॉलेज आहे, त्या चाळीस पन्नास कॉलेजमध्ये वक्तृत्व स्पर्धा विविध विभागावर व्हायची. त्यावरती पहिल्यांदाच त्यांना सातारा प्लॅटफॉर्म दिला, सातारा सुरू झाले आणि त्या शाळेत त्या कॉलेज त्या स्पर्धेचं पर्यवेक्षक म्हणून डॉक्टर हरी नरके सर आणि डॉक्टर यशवंत पाटणे सर आले होते. आणि त्यावेळी त्यांनी जो पहिला नंबर दिला होता तो म्हणजे नितीन बानुगडे, जो आज जो आज शिवसेनेचं काम करतोय आणि राज्यात शिवाजी महाराज आणि शिवाजीचे विचार जो व्यक्त करतोय त्याला सरांनी, मला आठवते त्याला आम्ही डायरी म्हणून उत्स्फूर्त भाषण ऐकलं, त्यावेळी तो इतका मोठा होता त्याचा विचार. आणि आज तर त्यानं शिवाजी महाराज पूर्ण जसं जसं आपले खासदार कोल्हे यांनी संभाजी सगळ्या समोर आणला, तसं जवळजवळ दोन हजार सालापासून नितीन बानुगडे सरांनी शिवाजी आपल्या महाराष्ट्राला कळवलं. त्या शिवाजी नितीन बानुगडेंना सरांनी पहिला पुरस्कार दिला होता. म्हणजे त्यावेळेला सरांची आपल्याला दृष्टी कळते की त्यावेळेला निवडलेला मुलगा आज राज्यात किती पराक्रमी आहे. तिसरं महत्वाचं की सरांचा भाषणात एक अतिशय महत्वाचा मुद्दा आला की जी गोष्ट आपल्याला आवडते ती आपण केली पाहिजे. जी गोष्ट आवडते ती करताना आपल्याला सुलभता येते, त्यात गती येते, त्यात ती जी गोष्ट आवडते त्या विषयात आपण खूप ध्यानधारणा, खूप लक्ष देऊन काम करत असतो.